नागपूर रेल्वे स्टेशनवर एक धक्कादायक घटना घडली आहे. तर पुणे हमसफर एक्सप्रेसच्या एसी कोचवर चढलेल्या एका अज्ञात युवकाने वरच्या OHEला स्पर्श केला आणि क्षणार्धात तो भीषण विद्युत प्रवाहाने जखमी झाला. घटनेनंतर रेल्वे स्टेशनवर काही काळ गोंधळ उडाला.
नागपूर स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर शुक्रवारी दुपारी सुमारास ही घटना घडली आहे. प्लॅटफॉर्मवर उभी असलेली ट्रेन क्रमांक 22142 नागपूर पुणे हमसफर एक्सप्रेसच्या एसी कोचवर एक युवक चढला. यावेळी त्याचा हात थेट वरच्या ओव्हरहेड इलेक्ट्रिक वायरला लागला आणि क्षणार्धात तो झुलसून खाली कोसळला. घटना घडल्यानंतर तातडीने स्टेशन मास्टरने न्यू एरा हॉस्पिटलचे डॉक्टर बोलावून प्राथमिक उपचार सुरू केलेत. आरपीएफचे हेड कॉन्स्टेबल TK Bisen यांनी जखमी युवकाला तातडीने मेयो हॉस्पिटलला दाखल केलेत. तेथून त्याला पुढील उपचाराकरिता मेडिकल हॉस्पिटलला रेफर करण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. जखमी युवकाची ओळख अद्याप पटलेली नाही. तपास अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याची शक्यता आहे. या घटनेनंतर काही वेळ प्लॅटफॉर्मवर प्रवाशांमध्ये घबराट पसरली होती. रेल्वे प्रशासनाने सुरक्षा तपासणी अधिक कडक केली आहे.
अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी रेल्वे प्रशासन सतत जागृती करत असते, तरीही नागरिकांनी अनधिकृतपणे कोचवर चढणे, रेल्वे लाईन ओलांडणे अशा धोकादायक कृत्यांना टाळावे. हा युवक सध्या उपचार घेत आहे आणि त्याची ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत.